बीडवासियांचं आज या ठिकाणी अ, स्वप्न साकार होणार आहे. अ, बीड रेल्वे स्टेशनवरून आज अ, अ, अहिल्यानगर येथे रेल्वे धावणार असल्यामुळे आज अ, खूप उत्सुकता सर्व जनतेमध्ये आहे आणि रेल्वे ही सज्ज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पूर्ण पब्लिक आलेली आहे. या ठिकाणी पाहत आहात आपण, खूप सजावट अशी खूप सुंदर अशा प्रकारे सुंदर केलेली आहे. अ, अशा प्रकारे हे अ, पूर्ण वातावरण असे आनंदीमय वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसत दिसत आहे दिसत आहे. या ठिकाणी रेल्वे रेल्वे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे आणि हे आपलं बीडवासियांचं खूप मोठं स्वप्न या ठिकाणी साकार होणार आहे. आज बीड जिल्ह्यातील प्रत्येक लोकांच्या चेहऱ्यावरचा हसू जे दिसत आहे आपल्याला, ते खूप मोठ्या प्रमाणाने खूप छान दिसत आहे. आपल्या बीडवासी बीडवासियांना अ, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या संग्राम दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व आपल्या पन्नास वर्षाचं स्वप्न आज पूर्ण होणार आहे, त्या निमित्तानं सर्व बीडवासियांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.